हे हे हे
पोरायले सांगा, हे लावलेलं राऊंड टीन नाही का, हेच काढलं पाहिजे. इथं घसरतील हिसाबानं भाऊ.
पार्किंगची व्यवस्था करण्याकरता मनुवादी व्यवस्था, आंबेडकर कॉलेज आणि स्मारक समितीने रचलेला हा डाव आहे आणि हा डाव हाणून पाडण्याकरता आम्ही इथे सर्व सर्वसमावेशक समाज इथे आम्ही एका ठिकाणी आलेलो आहोत. इथे काही एका जाती धर्माचे लोक नाहीत, हा महत्वाचा मुद्दा आहे. इथे जो कोणी बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला समजून घेत आहे आणि ज्याची आस्था आहे दीक्षाभूमीसोबत, असे इथे लोक आलेले आहेत. आम्ही या अगोदरही त्यांना निवेदन दिलेले आहेत, पण त्यांनी त्या निवेदनावर टाळाटाळ केली. ही भूमी मिळवून देण्याकरिता बाबू हरिदासजी आवळेने आपल्या जीवाचं पणाला लावून, जीव पणाला लावून ही जागा त्या काळामध्ये प्राप्त करून दिली. आणि आता काही ठराविक लोक, बाप मेला म्हणून पोरगा आला, उदाहरणार्थ उदाहरणार्थ नाव सांगतो, गवईचा बाप मेला, गवईचा पोरगा आला, फुलझले मेला, फुलझरीचा पोरगा आला, गडघाटे मेला, गडघाटचा पोरगा आला. यांचं कोणतंच समाजामध्ये कर्तृत्व नाही आणि हे स्मारक समितीमध्ये आहेत. यांना दीक्षाभूमीच्या अस्तित्वाविषयी काहीही घेणं देणं नाही. आम्ही एक वर्षा अगोदरही त्यांना निवेदन दिलं होतं. ते सरळ बोलून गेले की आम्ही आंबेडकर कॉलेज सोबत जुळलेले आहोत, आम्हाला याच एकतर इंटरली आम्हाला याच्यामध्ये सहभाग घेता येणार नाही. पण हेच लोक मनुवादी व्यवस्थेला हाताशी पकडून या दीक्षाभूमीला भूमीला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहेत. अंडरग्राऊंड पार्किंगची गरज काय? इथे कोणतीही जनतेची मांग नाही की इथे अंडरग्राऊंड पार्किंग झाली पाहिजे. हजारोच्या संख्येने लोक, लाखोच्या संख्येने लोक विजयादशमीच्या निमित्ताने इथे येतात बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला वंदन करण्याकरता. इथे बसायला जागा राहत नाही आणि तिथे तुम्ही अंडरग्राऊंड पार्किंग करतात, म्हणजेच आंबेडकरी समाजाला तुम्ही कुठेतरी त्या दीक्षाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहात. ते पुन्हा प्रश्न केल्यावर प्रश्न उत्तर दिलं आम्हाला मागच्या त्यांनी की इथे राहण्याची व्यवस्था होईल. अहो, इथे बाहेर बसायला जागा राहत नाही ना, आतमध्ये कुठे बसणार? तिथे दम कोंडेल, एखादी काही घटना केली जेव्हा जबाबदार कोण? याला कोणी जबाबदार नाही. चंद्रशेखर मेश्रामचं काही घेणं देणं नाही, तो कमिटीवर आला कसा आला कोणाला माहित नाही, कोणाला माहित नाही. प्रदीप आगलावेचं काय घेणं देणं आहे कोणाला माहित नाही, तो कमिटीवर आला. असे लोक आपले सिलेक्टेड लोक मनुवादी व्यवस्थेशी जुळलेले रीतसर ते आतमध्ये घुसवून या दीक्षाभूमीला कुठेतरी याच्या धम्मक्रांतीला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे.
पण परंतु प्रदीप आगलावे जे आहे हे तर समाजामध्ये एक अ, वैचारिक आणि लेखक म्हणून जाणवतात, पण अ, त्यांचं त्यांचा पण तुम्ही का विरोध करताय?
मी नागपुरात मी नागपुरात राहणारा व्यक्ती आहे.
प्राध्यापक प्रदीप आगलावे.
मी सामाजिक कार्यकर्ता म्हणूनही काम करतो. मी बाबासाहेबाच्या ऐतिहासिक वारसा जिवंत राहावा करता मी आम्ही काही लोक मिळून बाबासाहेबाच्या भाषणाचंही प्रकाशन करतो आणि निशुल्क वाटतो. ते हजारो संख्येचं पुस्तक असतात. पण मला तुमच्या म्हणण्याप्रमाणे कुठेही प्रदीप आगलावेचं कॉन्ट्रीब्युशन समाजामध्ये आजपर्यंत दिसलं नाही. एक समाज वर्ग असा आहे जो पांढरपेशा आपल्या वर्गामध्ये जगतो, त्यातला तो भाग आहे. मला वाटत नाही की प्रदीप आगलावेचं कोणतं कॉन्ट्रीब्युशन आहे.
तर हे होते आवळे सर, त्यांनी प्रदीप आगलावेबद्दल एक मनोगत व्यक्त केलं. इथं काही महिला आहे, काय नाव आहे तुमचं मॅडम?